नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल चार अशा कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्याचे शेअर त्याच्याच मालकाने म्हणजे प्रमोटर्सने खरेदी केले आहे. म्हणजे अशा चार कंपन्या, ज्या कंपन्यामध्ये स्वतः प्रमोटर्स म्हणजे मालकानेच आपली हिस्सेदारी वाढवली आहे. आणि मित्रांनो, एका कंपनीबद्दल सर्वात जास्त इन्फॉर्मेशन त्यांच्या प्रमोटर्स म्हणजे मालकाजवळ असते की कंपनी कोणत्या नवीन बिझनेसमध्ये एंटर करणार आहे किंवा कंपनी आपला बिझनेस वाढवण्यासाठी किती कोटी रुपये इन्व्हेस्ट करणार आहे, अशी कंपनीची सर्वात जास्त इन्फॉर्मेशन त्या कंपनीच्या प्रमोटर्स म्हणजे मालकाजवळ असते. आणि मित्रांनो, जेव्हा पण कोणत्याही कंपनीचे शेअर त्याच्याच कंपनीचे प्रमोटर्स म्हणजे मालकच खरेदी करत असतात, हा एक पॉझिटिव्ह पॉईंट मानला जातो. तर चला बघूया कोणत्या आहे या चार कंपन्या, ज्या कंपन्यामध्ये त्यांच्या प्रमोटर्स म्हणजे मालकानेच आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, या चार कंपन्यामध्ये सर्वात पहिली कंपनी आहे एलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड. तर मित्रांनो, या कंपनीची प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या चिरायू रमनभाई अमीन एच यू एफ यांनी एलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड या कंपनीचे टोटल पंचवीस हजार इक्विटी शेअर खरेदी केले आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नऊशे एकोणसाठ पॉईंट तीन रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि याची टोटल व्हॅल्यू ट्रान्झॅक्शनची आहे टू पॉईंट फोर कोटी रुपये. आणि मित्रांनो, या खरेदारीनंतर ॲलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड या कंपनीमध्ये चिरायू रमनभाई अमीन एच यू एफ यांची हिस्सेदारी वाढून झाली आहे पॉईंट फोर सेवन पर्सेंट. आणि आता ॲलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड या कंपनीचे चिरायू रमनभाई अमीन एच यू एफ यांच्याजवळ आता या कंपनीचे टोटल शेअर झाले आहे नऊ लाख एकवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेअर. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार अलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty nine point six eight percent, F I एसची होल्डिंग आहे three point nine six percent, D I एसची होल्डिंग आहे sixteen point four six percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे nine point nine one percent. आणि मित्रांनो, ॲलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty nine point six seven percent आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे झिरो. म्हणजे मित्रांनो, याचा अर्थ म्हणजे ॲलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर्सने आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही.
तर मित्रांनो, सेकंड कंपनी आहे चॉईस इंटरनॅशनल लिमिटेड. तर मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या श्रीयम ट्रेड डायनेमिक्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला चॉईस इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीचे दोन लाख पन्नास हजार इक्विटी शेअर सातशे नव्वद पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर खरेदी केली आहे, ज्याची ट्रान्झॅक्शनची टोटल व्हॅल्यू बनते जवळपास एकोणवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये. आणि मित्रांनो, या खरेदारीनंतर चॉईस इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीमध्ये श्रीयम ट्रेड डायनेमिक्स प्रायव्हेट लिमिटेडची हिस्सेदारी वाढून झाली आहे two point six four percent. आणि आता श्रीयम ट्रेड डायनेमिक्स प्रायव्हेट लिमिटेडजवळ चॉईस इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीचे टोटल शेअर झाले आहे चौपन्न लाख सदोतीस हजार शेअर. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार चॉईस इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे fifty six point four four percent, F I एसची होल्डिंग आहे thirteen point nine seven percent, D I एसची होल्डिंग आहे पॉईंट वन नाईन पर्सेंट आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे twenty nine point three nine percent. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार चॉईस इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे fifty six point four three percent आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे thirteen point eight four percent. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये थर्ड कंपनी आहे स्टेरलाइट टेक्नॉलॉजीज लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीची प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या अंकित अगरवाल यांनी स्टेरलाइट टेक्नॉलॉजीज लिमिटेड या कंपनीचे तीन लाख चाळीस हजार इक्विटी शेअर खरेदी केले आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला एकशे सोळा पॉईंट सहा रुपये पर शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर. आणि मित्रांनो, या ट्रान्झॅक्शनची टोटल व्हॅल्यू बनते थ्री पॉईंट नाईन सिक्स कोटी रुपये. आणि मित्रांनो, या खरेदारीनंतर स्टेरलाइट टेक्नॉलॉजीज लिमिटेड या कंपनीमध्ये अंकित अगरवाल यांची हिस्सेदारी वाढून झाली आहे पॉईंट थ्री टू पर्सेंट. आणि आता अंकित अगरवाल यांच्याजवळ स्टेरलाइट टेक्नॉलॉजीज लिमिटेड या कंपनीचे टोटल शेअर झाले आहे पंधरा लाख अठ्ठावन्न हजार सहाशे शहात्तर शेअर. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार स्टेरलाइट टेक्नॉलॉजीज लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे forty four point four one percent, F I एसचे होल्डिंग आहे six point seven four percent, D I एसचे होल्डिंग आहे eleven point three three percent आणि पब्लिकचे होल्डिंग आहे thirty seven point five two percent. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार स्टेरलाइट टेक्नॉलॉजीज लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty four point four zero percent आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे झिरो पर्सेंट. आणि मित्रांनो, या लिस्टमध्ये फोर्थ आणि लास्ट कंपनी आहे पैसालो डिजिटल लिमिटेड. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या इक्विलिब्रेटेड व्हेंचर सी फ्लो प्रायव्हेट लिमिटेडने पैसालो डिजिटल लिमिटेड या कंपनीचे चार लाख पन्नास हजार इक्विटी शेअर खरेदी केले आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला thirty seven point six per शेअरच्या ॲव्हरेज प्राईजवर आणि याची ट्रान्झॅक्शनची टोटल व्हॅल्यू बनते सोळा पॉईंट ब्याण्णव कोटी रुपये. आणि मित्रांनो, या खरेदीनंतर पैसालो डिजिटल लिमिटेड या कंपनीमध्ये इक्विलिब्रेटेड व्हेंचर सी फ्लो प्रायव्हेट लिमिटेडची हिस्सेदारी वाढून झाली आहे eighteen point one seven percent आणि यांच्याजवळ पैसालो डिजिटल लिमिटेड या कंपनीचे टोटल शेअर झाले आहे सोळा कोटी एकोणचाळीस लाख एकेचाळीस हजार चारशे छेचाळीस शेअर. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार पैसालो डिजिटल लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty eight point two one percent, F I एसची होल्डिंग आहे eight point zero eight percent, D I एसची होल्डिंग आहे ten point three four percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirty three point three six percent. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार पैसालो डिजिटल लिमिटेड या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty eight point two one percent आणि या कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे twenty six point one eight percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त चार कंपन्या बघितल्या आहे ज्या कंपन्यामध्ये स्वतः प्रमोटर्स म्हणजे मालकानेच आपली हिस्सेदारी वाढवली आहे, जो एक पॉझिटिव्ह पॉईंट मानला जातो. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.